पाच बोटे वेगवेगळी असली की त्यांची ताकद कमी असते, पण तीच एकत्र आली की एक मजबूत मूठ बनते. एका लाकडाची कितीही मजबूत काडी असली तरी ती सहज तोडता येते, मात्र त्याची मोळी बांधली तर ती तोडता येत नाही. याचाच फायदा इंग्रजांनी घेऊन 150 वर्ष अमानुष छळ केला होता. त्यांचीच नीती वापरून काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष जातीपातीचं राजकारण करत आहे. मात्र तुम्ही मनाशी खुणगाठ बांधा, बटेंगे तो कटेंगे ही घोषणा नाही तर या देशावर, संस्कृतीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला जागृत करण्यासाठी सांगितलेलं सत्य आहे. त्यामुळे जागे व्हा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.